बातमी आहे हेमंत गोडसे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. नाशिकची जागा शिवसेनेकडे आहे असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं अशी माहिती हेमंत गोडसे यांनी दिली आहे. प्रचाराच्या कामाला लागा अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हेमंत गोडसे यांना दिल्या आहेत. रात्री उशिरा हेमंत गोडसे तसेच अजय बोरस्ते यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. नाशिकच्या उमेदवारीबाबत त्यांच्यामध्ये चर्चा झाली होती. तर येत्या 2 दिवसांमध्ये या उमेदवारीबाबत आपण निर्णय घेऊ असं देखील आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. यानंतर हेमंत गोडसे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. नाशिकची जागा ही शिवसेनेकडे असल्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय असं त्यांनी म्हटलंय. तर प्रचाराच्या कामाला लागा अशा सूचना देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून हेमंत गोडसे यांना देण्यात आल्या.
शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी या ठिकाणी आश्वासित केलं की नाशिकची जागा ही आपल्या विद्यमान शिवसेना लोकप्रतिनिधीची आहे आणि म्हणून त्यामुळं ही जागा आपण जरी ठाणे नाशिकचा जरी काही तिढा असला परंतु ही जागा शिवसेनेलाच आपण सोडू आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्रितरित्या कामाला प्रचाराची सुरुवात त्या ठिकाणी करावी अशा प्रकारची आश्वासन त्या ठिकाणी दिले.
तर यानंतरची बातमी देखील हेमंत गोडसे यांच्या संदर्भातच आहे. हेमंत गोडसे आणि शांतिगिरी महाराज यांची भेट झाली. अंजनेरी येथील मंदिरामध्ये त्यांची भेट झाली. दोघेही नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी तयारी करत आहेत. हेमंत गोडसे यांनी शांतिगिरी महाराज यांची भेट घेत त्यांचे आशीर्वाद घेतलेत. हेमंत गोडसे आणि शांतिगिरी महाराज यांची भेट झाली आहे. दोघेही नाशिकच्या जागेसाठी इच्छुक आहेत. हेमंत गोडसे आणि शांतिगिरी महाराज यांची आज भेट झाली. अंजनेरी येथील हनुमान मंदिरामध्ये त्यांची भेट झाली. दोघेही नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी तयारी करतायत. तर हेमंत गोडसे यांनी शांतिगिरी महाराज यांची भेट घेत त्यांचे आशीर्वाद घेतलेत. अंजनेरी येथील हनुमान मंदिरामध्ये हेमंत गोडसे आणि शांतिगिरी महाराज यांची भेट झाली.